SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भारतीय रग्बी संघात वल्लभ पाटील याची निवड. भारतीय रग्बी संघात अंतिम 12 खेळाडूमध्ये वल्लभ रामचंद्र पाटील, मलतवाडी, तालुका चंदगड याची निवड करण्यात आली आहे. कोलकाता येथे सुरू असलेल्या सराव शिबिरातून त्याची निवड झाली आहे. त्यामुळे त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आशिया खंडातील 17 देशांतर्गत काठमांडू, नेपाळ येथे 4 गटात ही स्पर्धा खेळली जाणार आहे. भारत ड गटात अफगाणिस्तान, बांगलादेश आणि चायनीज तायपे या संघासोबत सामना करणार आहे. त्यानंतर नॉकआउट सामने खेळले जातील. वल्लभ पाटील हा कोवाड कॉलेजचा विद्यार्थी होता. तो सध्या मुंबई येथील बिर्ला कॉलेजला शिकत असून त्याने याआधीही शिवाजी विद्यापीठ तसेच राज्यस्तरावर सामने खेळले आहेत. भारतीय संघात निवड झाल्याबद्दल वल्लभ पाटील याला Pune Rugby Association, Maharashtra Rugby Association आणि इंडियन रग्बी असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. वल्लभचे वडील रामचंद्र पाटील हे कोवाड येथील महाविद्यालयात जिमखाना विभाग प्रमुख असून त्यांनीच त्याला रग्बीसारख्या वेगळ्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी प्रोत्साहित केले आहे. तसेच कोवाड विद्यालयातील इतर खेळाडू देखील रग्बी खेळात चमकत असून त्यासाठी सर्वोदय शिक्षण संस्था महाविद्यालयाच्या प्राचार्य MS Pawar, संस्थेचे AS Jambhale यांच्यासह सर्व प्राध्यापक, जिमखाना विभाग यांचे कायमच सहकार्य मिळत आहे. कोवाड महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा. रग्बीसारख्या खेळात वल्लभने मिळवलेले यश ग्रामीण भागातील इतर विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. त्याच्या यशाने कोवाड महाविद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. तो आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील नक्कीच चांगले यश मिळवेल असा विश्वास प्राचार्य MS Pawar यांनी व्यक्त केला.